नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 1 ऑगस्ट 2023 रोजीचा तुम्हाला मी धुळ्यामधील बकरी बाजार दाखवणार आहे. धुळा हा उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा असून हा बाजार दर मंगळवारी भरतो. या बाजारामध्ये तुम्हाला गावरानी शेळ्या बघायला भेटतील. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला धुळे भागातील ज्या गावरानी शेळ्या आहेत त्या कशा असतात ते बघायला भेटेल आणि जे धुळे भागामध्ये जे किमतीत बकरींच्या ते देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या काय कमेंट्स असतील तेही सांगा. चॅनल तिथे नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्यापर्यंत अशी नवीन नवीन व्हिडिओ येतील. तर चला मित्रांनो, बाजारात सुरुवात करू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, कुठलं गाव? नगाव. शेतकरी का का व्यापारी? व्यापारी का?
क्या नंबर है चैनल का?
काय किमती प्रमाणे त्या? कोण व्यापारी? काय किमती प्रमाणे?
कीमत क्या है? कीमत कीमत वो चैनल वाले हो, ऑनलाइन आएगी ऑनलाइन.
हे 15,000 आहे का? मित्रांनो बघा, हिचे 15,000. दोन दोन बच्चे का? सगळींचं का 16,000? बाकींचे 10-10, बच्चेवाल्यांचे 16-16. मित्रांनो, ज्यांच्या खाली बच्चे आहेत त्यांचे 16-16 आहेत. हिच्या खाली बच्चे आहेत. अजून कुठली एक बच्चेवाली? एक बच्चेवाली कोणती अजून?
हेलो,
नाही बघा.
हमारे
आणि बाकी मित्रांनो 10-10 हजार प्रमाणे आहेत.
देखना पड़ेगा.
आता या सांगायच्या किमती आहेत.
नहीं, चलो देखते हैं दूसरे की.
हे बघा, ज्यांना दोन बच्चे झाले दोन शेळींना ते 16,000 सांगताय. बाकी त्यांचे 10-10 होतील. गावराने आपलं गाभण असतील. या सांगायच्या किमतीत सौद्यामध्ये होऊन जातं कमी. रवी भाऊ नमस्कार. काय किंमत बकरे की?
10.5.
10.5. उधर का? इसकी
वीडियो क्यों काट?
इसकी क्या है?
इसकी 6.5.
हाँ, 6.5, 10.5. मित्रांनो, 10.5 आणि 6.5 आहे. सौद्यावरती कमी होऊन जाईल. इकडे पण आहे बघा, तुम्हाला बोकडांची क्वालिटी दाखवतो. असे बोकड येतात विक्रीसाठी. जास्त मोठे बोकड कोणी आणत नाही आणि एवढे जास्त मोठे बोकड कोण ठेवत नाही. या साईजमध्ये बऱ्यापैकी किंमत भेटून जाते लवकरच.
बघा तुम्हाला एक थोडी सोजत क्रॉसमध्ये शेळी दाखवतो मी. गावरानी सोजत क्रॉसमध्ये एक नंबर आहे. ही बकरी घरावी आहे, बंदिस्त असणार बहुतेक, कोणी घेतली माहीत नाही, पण तुम्ही बघा इथं शरीर वगैरे मस्त मोठ्या मापाची शेळी आहे. सड वगैरे बघा खाली. त्याचबरोबर इकडे बघा एक गावरानी आहे, ही पण चांगली आहे. हे बघा, हे फुल गावरानी आहे.
सांगणार बाबा तू वस्तू
काय किंमत आहे बच्चांची?
बच्चे किंमत का 22,000.
22,000. किती? 5 बच्चांची 22,000.
हा 22,000. है ना? हा हे बुक पट्टा आहे, तीन बुक.
मित्रांनो 4,000च्या पुढे किंमत सांगता येते, पण 2-2 2.5 हजार बंद होऊन जाईल ते, 2.5-3 पर्यंत. हे बघा इकडे बच्चे आलेले आहेत. हे बघा हे शिरपूर आले दादा, यांच्याकडे नेहमी तुम्हाला बच्चे बघायला भेटेल. नमस्कार. जर कोणाला बच्चे वगैरे घ्यायचे असतील तर तुम्ही हो ना,
घ्या फोटो घेऊन घे, याचा बी घेऊन घे.
आले आले आले. सगळे बोकड आहेत काय? या मोठे मोठे काय प्रमाणे 4-4 आणि ते 3.5 का. मित्रांनो जर कोणाला बोकड घ्यायचे असतील तर दादा नेहमी शिरपूर म्हणा किंवा धुळे बाजारात असतात, त्यांच्याकडे नेहमी असेच बोकड भेटतात. त्यांचे 4 यांचे 3.5 सांगतात, सौद्यावरती कमी होऊन जाईल. भाऊ काय किमती बच्चाच ना काय ना प्रमाणे?
4,500 रुपये सांगितलं ते.
4.5 का?
हा ते जाय बोकडे
4.5 बोकड आहेत का सगळे? मित्रांनो 4.5 प्रमाणे सांगताय, सगळे बोकड आहेत.
हा बघा बाजार, एवढा बाजार असतो. अजून पुढे आहेत. या बाजारात तुम्हाला बच्चे जास्त बघायला भेटतील. हे बघा, इथं पण बच्चे आलेले आहेत.
या दादा ये.
काय किमती भाऊ बकरीची? काय किंमत आहे काळी बकरीची?
इजी का आपलं हे 12,000, इजी 12,000.
12 आणीची हिची 12 का? हा बोकड आहे का?
हा.
याचे काय सांगितले?
हे जे आपलं 12 सांगितले, 10 10 पाणी सोडून देईन.
हो, 10 पण सोडून. मित्रांनो, बोकडचे सांगायचे 12, 10 पण सुटेल. यांचे यांचे 12 सांगतो तो भाऊ, तो हे पण 14 कमी होऊन जाईल. या गाबणी का खाट्या?
नाही, गाभण आहे ना आता, 3-3 महिने गाभण दोघी.
3-3 महिन्याच्या गाभण आहे का?
ये बकरे टाइम पे अपन 95 के 10 के काटेंगे अभी ले.
मित्रांनो, बोकड बघा, हे दोघी बोकड केवढे भारी क्वालिटीचे.
छोड़े बापू, क्या सब कर रहा हो?
पहलवान दे रखे.
दे दे आसिफ भाई.
मित्रांनो, जे घेणारे 92 सांगताय म्हणजे 4100 आणि देणारे जे ते 11,000 सांगताय म्हणजे 5,500 प्रमाणे. असा डबल सौदा असतो. 5,500चे 11,000 म्हणतात ते. आणि आता तो 92ला मागत होता म्हणजे 41ला मागत होता. हा बोकड आणि तिकडचा लाल बोकड. का दादा, सगळे बोकड आहेत का? पाचशे बोकड आहेत का? काय किमती?
4.5 परमाने.
4.5 प्रमाणे का? मित्रांनो, पाचशे बोकड 4.5 प्रमाणे सांगता येते, 14 कमी होऊन जाईल. मित्रांनो, सध्या श्रावण महिना असल्या कारणाने थोडा भाव डाऊन आहे. सौद्यावरती खरा भाव समजतो सौदा झाला का, पण श्रावण महिन्यामुळे थोडा बाजार पण कमी आहे आणि भाव पण कमी आहे.
मागणार दादा रे, चारण मागणार.
माझ्या नाव आहे.
मित्रांनो, क्वालिटी बघा.
पानी के बकरों का बहुत नुकसान हो रहा हमारा.
हाँ, अभी
तो बकरा 8 दिन के पहले लेके रख रहे हैं, 8 दिन के बाद लेने जा रहे तो बकरा बहुत खराब हो जा रहा.
अभी क्या कीमत है बाजार में? अभी बाजार कैसा चल रहा है अभी?
अब बाजार चल रहा दादा 650.
हाँ, अभी जो इसकी क्या कीमत बोल रहे?
ये बकरी की कीमत है 8,000, इसकी 7,000, 6,000.
8,000. इसकी? उसकी? अभी बाजार भाव टाइट है क्या कम है?
टाइट है, बहुत टाइट है. वो बच्चे मांगे जा रहे 7,000.
टाइट है क्या? 7,000 के क्या? मित्रांनो, 7,000ला हे दोघी बच्चे मागताय. जे बाकी किमती सांगितलं त्यांनी, व्यापारी इथे. हे बघा मित्रांनो, इथून इकडे व्यापारी आहेत, इकडे काही शेतकरी पण असतात, व्यापारी पण असतात, जास्त करून व्यापारी आहेत बाजारामध्ये. तर हा थोडा बाजार भाव तुम्हाला दाखवला. काय किमती भाऊ?
भाऊ यांना सांगितलंय 12,000 रुपये. आता काय आहे, काय नाही बघतोय.
एकीचे 12 का?
नाही, दोघी रे भाऊ.
दोघींचे 12 का? खाट्या आहे का गावनी?
हे ती तिचं बच्चा होतं.
हां, गावनी आहे का?
हे गाभण आहे वाटतं.
या बाकीकडच्या?
ते बी चेड्या ती तिकडची आहे, ती जी बोर्ड आहे ना ती गाभण आहे.
हां, या बाकी काय किमती?
ते चेडे आहेत. ते म्हणजे अलग अलग किमतीचे आहेत त्या.
असं आहे का?
आठ ते चार चारी आहे ना, 8,000 रुपये प्रमाणे सांगितले.
हां, 8,000 प्रमाणे का? नाही, 6-6 प्रमाणे. हां, कुठलं गाव भाऊ?
मी आडोत.
न्याडचे का? शेतकरी का व्यापारी? व्यापारी का? तर चला मित्रांनो, थोडक्यात तुम्हाला बाजारभाव दाखवलेला आहे, कारण की या बाजारामध्ये रिस्पॉन्स थोडा कमी असतो. व्यापारी थोडे शूटिंग करू द्यायला म्हणजे घाबरतात, नेमकं कसलं आहे काय भाऊ असं ते तुम्हाला दाखवलेलं आहे.
वो डंप नहीं डाल रहे ऐसा.
तर एवढा बाजार आहे सध्या, बाजार थंड आहे, माल कमी आहे बाजारात मित्रांनो, माल पण कमी आहे आणि गिऱ्हाईक पण ठीक आहे, पाय तसं नाही आहे पण बऱ्यापैकी आहे.